इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
वो मैडम को कौन है?
DCM.
Sir, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही.
अरे, ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर
सोलापूरच्या IPS अधिकारी anjana krishna VS या थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांशी भिडल्या अशा माहितीसह हा सोशल मीडियावर व्हायरल होणारा व्हिडिओ कदाचित आपणही पाहिला असेल. पण नेमकं हे प्रकरण काय आहे? anjana krishna या आहेत कोण? त्या अजित पवारांना खरंच भिडल्या? त्यांच्यामध्ये वाद झाला का? मुळात या वादाचं कारण काय आणि या सगळ्यातून काय निष्पन्न झालं, ही सगळी स्टोरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज तपशीलवार जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. Social मीडियावर सध्या सोलापूरच्या करमाळ्यातील IPS अधिकारी anjana krishna VS या तुफान व्हायरल होत आहेत आणि याचं कारण सुद्धा खास आहे, कारण स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी कॉलवर बोलत असताना anjana krishna यांनी त्यांना चक्क व्हिडिओ कॉल करा असं सांगितलं. इतकंच नाही तर मी तुमच्यावर कसा विश्वास ठेवू असाही प्रतिप्रश्न केला. पण हे प्रकरण जाणून घेण्यासाठी आपण थोडं मागे जाऊया. झालं असं की सोलापूरच्या माढा तालुक्यातील कुर्डू या गावामध्ये रस्त्याचं काम चालू होतं. रस्त्याच्या कामासाठी मुरुम खोदकाम हे अवैध पद्धतीने चालू असल्याची तक्रार पोलिसांकडे आली. जेव्हा पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली तेव्हा IPS अधिकारी anjana krishna VS या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी हे काम थांबवण्यास सांगितलं. मात्र जसं IPS अधिकारी anjana krishna यांनी हे काम थांबवलं त्यानंतर गावकरी सुद्धा आक्रमक झाले. गावकऱ्यांशी चर्चा करत असताना या दोन्ही गटांमध्ये बाचाबाची झाली. शाब्दिक बाचाबाची होत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे कार्यकर्ते बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कॉल लावला.
देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
वो मैडम को कौन है?
DCM.
Sir, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही.
अरे, ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ajit pawar यांना कॉल लागल्यानंतर हे प्रकरण आता लगेचच शांत होईल असं सगळ्यांना वाटत होतं. मात्र खरं वळण हे या कॉल नंतरच आलं. अजित पवारांनी एकीकडे कॉलवर बोलत असताना मैं DCM ajit pawar बात कर रहा हूं, ये कारवाई बंद करो असा आदेश दिला. खरं तर अजित पवार यांचा आवाज हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला आहे. सगळ्यांच्याच परिचयाचा असा आवाज, त्यांचं मिश्किल बोलणं, रोखठोक उत्तरं ही सगळ्यांना ज्ञात आहेत. मात्र दुसरीकडे anjana krishna यांनी हाच आवाज ओळखला नाही आणि उलट मी कसा काय विश्वास ठेवू की तुम्ही उपमुख्यमंत्री अजित पवारच बोलताय असं विचारलं. यानंतर काही सेकंद सगळेच थक्क झाले. anjana krishna यांनी अजित पवारांना कॉलवर बोलत असताना तुम्ही पुन्हा एकदा हे बोला जेणेकरून आम्ही रेकॉर्ड करून घेऊ आणि आमच्याकडे पण पुरावा राहील असं सांगितलं. अर्थात त्यांचा सूर हा विनंतीचाच होता. मात्र यानंतर गोंधळून गेलेले किंबहुना काही प्रमाणात चीड आलेल्या अजित पवारांनी समोरून इतनी डेअरिंग बढ़ गई है क्या मैं आप पे कारवाई कर सकता हूं असं उत्तर दिलं. यानंतर ajit pawar यांनी anjana krishna यांची व्हिडिओ कॉलची विनंती स्वीकारली आणि तुम्ही मला नंबर द्या, मी व्हॉट्सअपवरून व्हिडिओ कॉल करतो, मी महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आहे, तुम्ही माझा चेहरा ओळखाल ना, असा प्रश्न केला. मग काय, ठरल्याप्रमाणे anjana krishna या अजित पवारांच्या व्हिडिओ कॉलची वाट बघत तिथेच शेताच्या बांध्यावर बसून राहिल्या. त्यानंतर अजित पवारांनी त्यांना व्हिडिओ कॉल केला आणि व्हिडिओ कॉलवरती ही कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. इतकंच नाही तर उपमुख्यमंत्र्यांनी तहसीलदारांना सुद्धा याबाबतची माहिती कळवली. हे सगळं झाल्यानंतर anjana krishna यांनी ती कारवाई जरी थांबवली असली तरी anjana krishna VS हे नाव प्रचंड चर्चेत आलं. थेट उपमुख्यमंत्र्यांनाच ज्यांनी व्हिडिओ कॉल करण्याची विनंती केली, मी तुमचा आवाज ओळखला नाही असं सांगितलं, अशा anjana krishna कोण आहेत याबाबत सोशल मीडियावर अनेक जण शोधू लागले. म्हणूनच या IPS अधिकारी anjana krishna VS यांची सुद्धा थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. प्राप्त माहितीनुसार anjana krishna VS या मूळच्या केरळमधल्या रहिवाशी आहेत. 2022 मध्ये त्या IPS झाल्या आणि त्यानंतर पहिलेच त्यांना होम कॅडर प्राप्त झालं. यामध्ये त्रिवेंद्रममध्ये ACP म्हणून anjana krishna यांनी काही काळ काम केलं आणि वर्षभरापूर्वी त्यांची करमाळ्यामध्ये नेमणूक झाली. इथे त्यांना उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलं होतं. anjana krishna यांनी यापूर्वी UPSC करणाऱ्या अनेक विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. त्यांच्याच एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्या असं म्हणाल्या होत्या की मी सुद्धा शाळेमध्ये एक अत्यंत सर्वसाधारण विद्यार्थिनी होते, मात्र जिद्दीने मी आज या स्तरावरती पोहोचले. अपयश आलं तरी खचून जाऊ नका असा सल्ला anjana krishna VS यांनी या कार्यक्रमामध्ये विद्यार्थिनींना दिला होता आणि त्यांच्या याच हिमतीचा प्रत्यय आता सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओतून सुद्धा समोर येतोय. एकीकडे anjana krishna यांच्या हिमतीचं कौतुक होतंय तर दुसरीकडे तुम्ही अधिकारी असून उपमुख्यमंत्र्यांशी अशा शब्दात कसं बोलू शकता असाही सवाल उचलला जातोय. सोशल मीडियावरील युजर्सच्या या प्रतिक्रिया, anjana krishna यांनी उपमुख्यमंत्र्यांना केलेली विनंती आणि हा सगळा एकूण घडलेला प्रकार यावरची आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि अशाच व्हायरल व्हिडिओज मागच्या पूर्ण कहाण्या जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.